नमस्कार, Priya's Rasoi Marathi आपले स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये झटपट अशा पद्धतीने दह्याची कढी कशी बनवणार आहोत ते आपण पाहूयात. चला तर मग सुरुवात करूयात. कढी बनवण्यासाठी कोणकोणते साहित्य लागणार आहे ते आपण बघूयात. यासाठी मी 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, 5 ते 6 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, अर्धा चमचा डाळीचं पीठ, जिरे आणि हे आलं आहे जे मी बारीक करून घेतलं आहे, थोडीशी कोथिंबीर, गूळ आणि बारीक खिसून खोबरे घेतले आहे. त्यानंतर 1 वाटी दही, चवीनुसार मीठ आणि शेवटी आपल्याला मोहरी, जिरे आणि हळद लागणार आहे. ताटामध्ये ज्या वस्तू आहेत त्या सर्व आपल्याला मिक्सरमध्ये दळून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने त्यांची पेस्ट बनवायची आहे आणि त्याच भांड्यामध्ये आपण दही फेटून घ्यायचं आहे. कढईमध्ये मी थोडंसं तेल घातलं आहे. त्यानंतर मी थोडीशी मोहरी घालत आहे. त्यानंतर जिरे, कढीपत्ता आपला राहिला होता घालायचा, तर तेल थोडंसं उकळल्यानंतर त्यात कढीपत्ता घालायचा आहे. आणि आपण जे वाटण तयार केलं होतं ते यामध्ये घालायचं आहे. त्यामध्ये मी थोडी हळद घालत आहे. हे मिश्रण चांगलं परतून घ्यायचं. चवीनुसार इथं मी मीठ घालत आहे. आणि यामध्ये शेवटी आपण फेटून घेतलेलं दही घालत आहे. हे मिश्रण मस्तपैकी हलवून घ्या. यामध्ये आता मी गूळ घालत आहे. कढीला 2 ते 3 मिनिटं चांगली हलवत राहायचं, जेणेकरून ती फुटणार नाही.
आता आपण बघू शकता की छानपैकी अशी आंबट गोड कढी तयार झालेली आहे. गार्निशिंग करून आपण तिला सर्व करू शकता. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.